तर आम्ही आता करत होतो बांगड्यांची शॉपिंग, कारण आता आम्ही सगळेजण जाणार आहोत आपापल्या घरी. शिवानी, कोमल, मी. आता आमच्या दिवाळीच्या ज्या सुट्ट्या आहेत ना त्या आता संपलेल्या आहेत, फक्त आजचा दिवसच आहे आमच्याकडं. मग उद्या आम्ही तिघी पण सगळ्या जणी जाताल सगळीकडं. तर इथं बांगड्या वगैरे घ्यायला चालू होतं आणि साड्या तर काय घेऊन झाल्या होत्या. बा साड्या कशा आहेत ना ते तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने. पहिल्यांदा ही साड्या चूज करत होते सगळेजण, प्रत्येक जण आपापल्या साडीवर मॅचिंग बघत होतं, पण माझं तसं काही नव्हतं. मला कोणतं जरी घेतलं तरी चालतंय, कारण मी तसंही बांगड्या जास्त घालत नाही. इकडे आले की मी बांगड्या काढून ठेवते, त्याच्यामुळे माझं असं काही चॉईस वगैरे नव्हती, कोणत्या जरी घेतला तरी चालत होते. आणि आणि इथं माहीचं मध्ये मध्ये चाललं होतं, बांगड्या उचलायला लागली होती. एक तर ती काचाच्या बांगड्या होत्या, उगं फुटल्यास म्हणून. आणि हे बघा, ही त्यांच्या हातातली आहे शिवानीची साडी, तर सेम तशाच आमच्या तिघीला पण घेतलेल्या आहेत. माझी पिंक कलरची साडी आहे. नंतर मी इकडं आल्याच्या नंतर म्हणजे पुण्याला आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की कोणतं कोणतं काय काय घेतलंय मी ते. आणि आज आमचं शेतनं नांग सॉरी नांगरायचंच म्हणते पेरायचं आहे, तर त्याच्यासाठी इथं ट्रॅक्टर आलेला आहे. ज्वारीची ज्वारी पेरायची, ज्वारी हरभरा हे सगळं. आणि ट्रॅक्टरने पेरलं की कसं लगेचच होतंय लवकरच, म्हणजे एक दोन तासातच. तरी त्या पप्पाची सगळी तीच तयारी चालली होती. नंतर मी, कोमल, आई आणि हो मी कोमल आणि आई आम्ही तिघजण गेलो होतो ढोकीला, कारण माहीला आणि पिल्लूला ना कपडे घ्यायचे राहिले होते, तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो ढोकीला. तर पहिल्यांदा आल्या आल्या इथं खाल्ला आम्ही वडापाव. वडापाव एवढा पण काय चांगला नव्हता, पुण्याचा जसा असतंय तसं तसं इथे वीस रुपयाला तीन होते. तर तिघीने पण एक एक प्लेट घेतली होती, तर मला एवढं पण काय जास्त आवडला नाही. थोडासा मी काय खाल्ला आणि थोडासा माहीला पण दिला. आणि मग जायचं होतं आम्हाला पटकन कपडे खरेदी करायला, कारण पिल्लूला घेऊन आलो नव्हतो, तो घरी झोपला होता, त्याच्यामुळे त्याला घरीच ठेवलं होतं, फक्त माहीलाच घेऊन आलो होतो. ती उठल्याच्या नंतर उगं गोंधळ करेल म्हणून ते आमचा आवरायचं पटपट चाललं होतं. आणि इकडे बघा माहीचं काय चाललंय, आम्ही इथं आतमध्ये कपडे बघतोय आणि पोरगी बाहेर फिरती, तिच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यावं लागतंय आता.
पप्पा इथं सोयाबीन चाळायला लागले तर, आणि हे बघा काय करायला लागले, पिल्या बसला इथं. माही तो का तिला सगळे पाय भिजविले. अगो बाबा काय केलं रे बोलू, तिनं सू करून आली. मामा सगळे पाय बुजवायला लागलाय बाबा, तिला लय हसू येले. अरे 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 मावड काय करते तू? माहीचे पाय, माहीचे पाय कुठे गेले बाबा?
आम्ही ना ढोकीवरून शॉपिंग वगैरे करून आल्याच्या नंतर ना पप्पांनी इथं पूर्ण सोयाबीनचा पसारा करून टाकला होता घरामध्ये, कारण सोयाबीन थोडीशी वल्ली होती आणि त्याच्यामध्ये माती खूप जास्त होती, तर पप्पांना चाळायला लागले होते आणि पिल्लूना त्याच्यामध्ये खेळायला होता.
तर आम्ही आल्याच्या नंतर माही पण बसली सोयाबीनमध्ये जाऊन आणि तिला खेळायला सोयाबीनमध्ये एवढी मज्जा वाटू लागली ना खूप जास्त, त्याच्यातून बाहेर यायचं तर नकोच म्हणू लागली. मामा त्याचे पाय बुजवायला होता आणि हिनं उधळली होती, पण एकतर भीती होती ना, कानात नाकात गेला सोबत कशाला, म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायला लागले होते सगळेजणच. कारण पिल्लूला जरा कळतंय तरी, म्हणजे एवढं पण नाही, दोघांकडे पण खरं तर लक्ष द्यायची गरज आहे. आणखीन यांना एवढं समजत नाही आणि लोळत होते कसे पण ती, त्याच्यामुळे त्यांच्या जास्त लक्ष द्यावं लागतंय. तर हा होता आपला गावाकडचा शेवटचा व्हिडिओ. तुम्हाला गावाकडचे सगळे व्हिडिओ कसे वाटले ते मला सांगा आणि आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हो, आता आपण जाणार आहोत पुण्याला वापस. तर आता उद्यापासून तुम्हाला पुण्याकडचे व्हिडिओ बघायला भेटतील. आणि मी शॉपिंग काय काय केलेली आहे, म्हणजे माहीला, पिल्लूला, आमच्या सगळ्यांना साड्या वगैरे कोणते घेतलेले आहेत, कपडे वगैरे कोणते घेतलेले आहेत, ते सो- तुम्हाला सगळं नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पिल्लूचे तर काय दाखवता येणार नाहीत, माहीचे माझे वगैरे दाखवता येईल येतील. म्हणजे आमच्या तिघींच्या साड्या तर सेमच आहेत, पण त्या दोघांचे वेगवेगळे आहेत ना, तर ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला मग, माहीला आता पुण्याला आल्याच्या नंतर काय करमणार नाहीये. मामा तर तसं सोबत येणारच आहे, तीन चार दिवस राहील तो, पण नंतर माहीला करमायचं नाही, कारण तिला गावाकडं खूप जास्त करमायला लागले. आणि मस्तपैकी तिनं गावाकडनं ह्या वेळेस एन्जॉय केले, गेल्या वेळेस तिनं जरा चिडचिड करत होती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.